नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमधून तेजश्री प्रधान ही मुक्ताच्या भूमिकेमधून घराघरात पोचली आणि आता तेजश्री प्रधान हिने ही मालिका सोडल्याची बातमी आता बाहेर आली. या बातमीनंतर प्रेक्षक खूपच नाराज असल्याचं दिसत आहे. आणि आता तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. तेजश्रीची ही पोस्ट सध्या खूपच व्हायरल झाली आहे. तेजश्री प्रधान हिने तिच्या सोशल मीडियावर एक फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये भावूक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये तिने असं लिहिलेलं आहे की काही वेळेला बाहेर पडणं खूप गरजेचं असतं. तुमची कुवत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण हे तुमच्यासाठी कोणीही करणार नाही, असं अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने तिच्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे तेजश्रीची ही पोस्ट सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टवर काही लोकांनी तिला मालिका सोडण्याचं कारण विचारलं आहे, तर काही लोकांनी हा घेतलेला निर्णय योग्य आहे असं म्हटलं आहे. दरम्यान तेजश्री प्रधान ही तिच्या आगामी चित्रपटाचं शूटिंग करत आहे आणि त्यामुळे ती ही मालिका करू शकत नाही आणि म्हणूनच तिने ही मालिका सोडली आहे, अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, तेजश्री प्रधान हिने ही मालिका सोडल्यानंतर प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्ही पाहणार का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.